नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज आणि कलेक्शनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल असं सुंदर रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आणि जे ब्लाऊज स्लीवलेस आहेत आणि साईडला तुम्हाला इलास्टिक असणार आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या आग्रहाखातर हे कलेक्शन मी घेऊन आलेले आहे. तर चला बघूया सुंदर सुंदर असं हे रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन. साईज आहे थर्टी टू फॉर्टी आणि आतमध्ये मार्जिन आहे, इलास्टिक आहे, त्यामुळे फॉर्टी टूपर्यंत हे ब्लाऊज जाणार आहेत आणि क्वालिटी खूपच छान आहे. तर चला बघूयात कसे आहेत हे ब्लाऊज. तर साधारण कॉटनच्या कुठल्याही साडीवर तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. तुम्ही बघाल कपडा खूपच छान आहे, डिझायनर आहे आणि साईडला असे इलास्टिक दिले असल्यामुळं अगदी व्यवस्थित ते तुम्हाला फिट बसतात. तुमच्या साईजप्रमाणे ते फिटिंग होऊन जातं. तर खूप छान असं कलेक्शन आहे. बघाल टिकली वर्क पण आहे, एम्ब्रॉयडरी आहे आणि कॉलर नेकमुळे एक वेगळाच ग्रेस या ब्लाऊजला आलेला आहे. फ्रंट ओपन आहे आणि पॅडेड असं हे कलेक्शन आहे. तर पॅडची क्वालिटी देखील खूप छान आहे आणि आतील लायनिंग बघाल, प्युअर खादी कॉटनचं हे लायनिंग आहे. क्वालिटी खूप छान आहे. ऑफिस वेअर किंवा तुम्हाला छोट्या मोठ्या फंक्शनसाठी देखील तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता आणि स्कर्टवर देखील हे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. आणि बॅक बघाल ब्लाऊजचा आणि फ्रंट असा असेल. क्वालिटी खूपच छान आहे आणि बघाल साईडला लेस पण आहे, त्यामुळे एक छान असा ग्रेस या ब्लाऊजला आलेला आहे जे तुमच्या दंडावर जाईल. आणि बघाल अगदी व्यवस्थित स्ट्रेच होणारा हा ब्लाऊज आहे. क्वालिटी खूप सोबर आहे, डिसेंट असं हे कलेक्शन आहे. तर बघाल उन्हाळा स्पेशल हा ब्लाऊज. आणि पुढचे कलेक्शन बघूया आपण. तर बघाल सेम ब्लाऊज आहे, पॅटर्न सेम आहे, साईडला लेस दिलेली आहे आणि क्रीम कलर असल्यामुळे कॉटनच्या कुठल्याही साडीवर तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. स्कर्टवर पण हे ब्लाऊज खूपच छान दिसतात. तर बघाल खूप सुंदर असे हे ब्लाऊज आहे. साईज आहे थर्टी टू फॉर्टी टू, तर साधारण फॉर्टी टूपर्यंत जाणार हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. हा बघाल पिंक कलरची एम्ब्रॉयडरी आहे आणि फ्रंट हे सर्व ब्लाऊज फ्रंट ओपन आहेत आणि साईडला कंपल्सरी इलास्टिक आहे. तर तुम्ही जर एक्सेल डबल एक्सेल साईजमध्ये ब्लाऊजचं कलेक्शन वेअर करत असाल तर हे तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे आणि पॅडची क्वालिटी देखील खूप छान आहे. तर बघाल सुंदर असं हे मस्त असं कलेक्शन आहे आणि जे तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवं असं सुंदर समर स्पेशल हे कलेक्शन आहे रेडीमेड ब्लाऊजचं. तर ऑफिस वेअरसाठी याला खूप प्रेफरन्स दिला जातो आणि बऱ्याच मैत्रिणी ऑफिससाठी हे ब्लाऊज माझ्याकडून परचेस करत असतात. उन्हाळ्यातलं बेस्ट सेलिंग असं हा माझ्याकडचा आयटम आहे. तर बघाल, सुंदर असं कलेक्शन आहे. सर्व फ्रंट ओपन आहे, पॅडेड आहे, कॉटन, खादी कॉटन असे हे कलेक्शन आहे. तर चला मंडळी, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. नमस्ते.